नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. पालिका प्रभाग रचना करा असा आदेश निवडणूक आयोगाने राज्य सरकारला दिल्याने राज्यातील महानगरपालिका, नगरपालिकेबरोबर आता Vita नगरपालिका ही निवडणुकीसाठी सज्ज होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सुरुवातीला कोरोनाचे संकट, नंतर रखडलेली प्रभाग रचना आणि ओबीसींच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून निवडणुका झाल्या नाहीत. पण आता येत्या 4 महिन्यात निवडणुका घेण्याचे आदेश दिल्याने Vita नगरपालिकेसाठी पाटील आणि बाबर गटच आमने सामने येणार आहेत. Vita नगरपालिकेचा कारभार प्रशासक पाहत आहे. पाटील गटाने अनेक वेळा प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करीत जोरदार हल्लाबोल केला आहे. तर बाबर गटाने मात्र प्रशासनाच्या कारभाराचे समर्थन केले आहे. भाजपानेही प्रशासनाच्या विरोधात जोरदार भूमिका घेतल्याने यावेळी नगरपालिकेसाठी जोरदार घमासान होणार आहे. बाबर गट, पाटील गट तसेच भाजपाही मैदानात उतरणार आहे. तर नगरपालिकेसाठी ताकदवर समजला जाणारा अशोक भाऊ गायकवाड गट काय भूमिका घेणार याकडेही सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. पाटील गटाकडे गेल्यावेळी सत्ता असली तरी बाबर गटानेही स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या माध्यमातून Vita शहरासाठी मोठा निधी दिला आहे. त्यामुळे विधानसभा जिंकताना विट्यात लीड घेणाऱ्या बाबर गटाचा उत्साह वाढला आहे. यावेळी सत्ता घेणारच या आत्मविश्वासाने मैदानात बाबर गट उतरणार आहे. तर देशात स्वच्छतेत 1 नंबरला नेणारी नगरपालिका पाटील गटामुळे चमकली असून यावेळीही सत्ता आम्हीच घेणार अशा जिद्दीने पाटील गट मैदानात उतरणार आहे. तर विधानसभेला बाबर गटाला पाठिंबा दिलेल्या अशोक भाऊ गायकवाड यांनी मात्र शांत राहणे पसंत केले आहे. अतिशय अनुभवी असलेल्या अशोक भाऊंनी विधानसभेला बाबर गटाला पाठिंबा दिला असला तरी माजी आमदार सदाभाऊ पाटील आणि माझी मैत्री कायम असल्याचे संकेत अनेकदा दिले आहेत. त्यामुळे गायकवाड गट यावेळी कोणाकडे जाणार की स्वतंत्र लढणार याचे कोडे मात्र उलगडले नाही. अशोक भाऊ गायकवाड हे सहकार, उद्योग व व्यवसाय सांभाळत राजकारण करतात, म्हणून त्यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणूनच त्यांना विट्याच्या राजकारणात ताकदवर नेता म्हणून ओळखले जाते. आणि यावेळी पाटील गट नगरपालिका प्रशासनावर जोरदार टीका करीत आहे, तर बाबर गट नगरपालिका प्रशासनाचे कौतुक करीत आहे, तर अशोक भाऊ गायकवाड गट शांत आहे. अशावेळी जनताच आता कुणाला सत्तेवर बसवायचे हे ठरवणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita. CBSE state board 9वी, 10वी, 11वी, 12वी सायन्स व कॉमर्स CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.